श्री स्वामी समर्थ. घट बसवल्यानंतर रात्री बारा वाजण्याच्या आधी लक्ष्मीला अतिप्रिय असलेली एक वस्तू घटाजवळ नक्की अर्पण करा. गुप्तपणे लक्ष्मीला आकर्षित करणारी ही एक वस्तू देवघरात नक्की ठेवा. घट बसवल्यानंतर रात्री बारा वाजण्याच्या आधी लक्ष्मी स्वरूप ही एक घट वस्तू घटासमोर नक्की ठेवा. श्री स्वामी समर्थ. आज घट बसवल्यानंतर घटाच्या समोर एक वस्तू जी ती ठेवायची आहे, त्यासाठी ती आपल्या घरातील आर्थिक अडचणी दूर व्हाव्यात, आपल्याला घराकडे येणाऱ्या पैशांचा ओघ वाढावा, तसेच घरातल्या प्रत्येकाच्या कामामध्ये यश यावं, त्यांचे पावलोपावली प्रगती व्हावी, प्रगतीच्या दिशेने पावले पडावीत. या वस्तू आहेत आई भगवती म्हणजेच लक्ष्मी स्वरूप आहेत आणि या वस्तू जेव्हा आपण तिच्यासमोर आजच घट बसवल्यानंतर अशा पद्धतीने ठेवायच्या आहेत की जी सेवा आहे ही सेवा तुम्ही कराल तर घरामध्ये तुमच्या आर्थिक संकट असं उरणारच नाही. मित्रांनो, रात्री बारा वाजण्याच्या आधी तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. या वस्तू ज्या आहेत तुम्हाला मी ज्या सांगणार आहे त्या तुम्ही घटाच्या समोर किंवा तुमच्या देवघरात तुमची कुलदेवी तिच्या समोर देखील ठेवू शकता. सुरुवात करूया सर्व सविस्तर माहितीला, पण त्याआधी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, स्किप करू नका. माहिती आवडल्यास नक्की लाईक शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, जो उपाय आहे तो आपल्याला हा उपाय करण्यासाठी पाच अख्ख्या लवंग लागणार आहेत आणि ज्या कुठेही फुटलेल्या किंवा तुटलेल्या नसाव्यात. प्रत्येक लवंग अखंड असावी. त्यानंतर पाच वेलची घ्यायच्या आहेत आणि या वेलची या ठिकाणी वेलदोडे देखील काही जण म्हणतात. तर एक सुपारी तुमच्याकडे या वस्तू आपल्याला उपाय करण्यासाठी लागणार आहेत. त्याचबरोबर एक लाल कापड. आता या सगळ्या वस्तू आहेत त्या तुम्ही घटाच्या समोर किंवा देवासमोर ठेवणार आहात. त्या ठेवण्याच्या आधी या सर्व वस्तू एका उजव्या हाताने घ्या आणि देवीचा नवार्णव मंत्र म्हणा. या वस्तू तुम्हाला आजपासून नऊ दिवस तुमच्या देवघरामध्येच ठेवायच्या आहेत. घटासमोर किंवा देव्हाऱ्यातील कुलदेवीच्या मूर्तीसमोर, फोटोसमोर ठेवायच्या आहेत. आता नवार्णव मंत्र हा नऊ अक्षरी महामंत्र आहे, जो की ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे. हा मंत्र देवी दुर्गेच्या महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती रूपाची साधना करण्यासाठी वापरला जातो. या मंत्राच्या नियमित जपाने आत्मविश्वास वाढतो, सकारात्मक ऊर्जा मिळते आणि वाईट शक्तीचा नाश होतो असे मानले जाते. एकदा हा उपाय करताना एक श्रीसुक्तम तसेच व्यंकटेश स्तोत्र याचा पाठ करा. या वस्तू आहेत हे एका लाल कपड्यामध्ये गुंडाळून ठेवा. तुमच्या देव्हाऱ्यामध्ये कुठे जागा मिळेल तिथे ठेवू शकता.
तुमच्या कुलदेवीच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर या वस्तू लक्ष्मी स्वरूप आहेत, लक्ष्मीला प्रिय आहेत, त्यामुळे या वस्तू आज रात्री बारा वाजण्याच्या देवाऱ्या देव्हाऱ्यासमोर ठेवा, घटासमोर ठेवा. रोज त्या वस्तूंना, त्या पोटलीला रोज दूध दाखवा, अगरबत्ती दाखवा, तिला नमस्कार करा, प्रार्थना करा आणि लक्ष्मी माझ्या घरात कायमचा वास करा. आता नऊ दिवस या वस्तू तशाच देवघरामध्ये ठेवायच्या आहेत तुमच्या कुलदेवीसमोर. त्यानंतर तुम्ही दसऱ्याला त्या वस्तू घटाबरोबर विसर्जित करू शकता. त्यातले वेलदोडे आणि लवंगा तुम्ही विसर्जित करा आणि जी सुपारी आहे तिला लक्ष्मी स्वरूप मानून तुम्ही दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजनासाठी देखील ठेवू शकता. जर तुम्हाला विसर्जित करायचं नसेल तर तुम्ही हे तिजोरीमध्ये ठेवू शकता. हा उपाय रात्री बारा वाजण्याच्या आधी करायचा आहे, हे लक्षात घ्या. अशा पद्धतीने तुम्ही सर्वांच्या घरामध्ये, तुमच्या सर्वांच्या घरामध्ये लक्ष्मी सदैव नांदो, तिचा बाळ सदैव घरामध्ये सुख शांती समृद्धी राहो अशीच प्रार्थना मी सुद्धा देवाला करते. ही माहिती आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, जय जय स्वामी समर्थ.